जिजाऊ कार्यकर्ता मेळाव्यात निलेश सांबरे यांनी वाचला आपल्या सामाजिक जीवनाचा पारा.
मी बरेच दिवस फिरत असताना, लोकसभेच्या प्रचारादरम्यान फिरत असताना अनेक ठिकाणी खूप अडचणी दिसतात. शहरामध्ये पण आपल्यापेक्षाही भयानक अडचणी दिसतात. परंतु मी काल परत ठरवलं का आपण आता कोणावर टीका करायची नाही, चिखलफेक करायची नाही. चिखलफेक करण्यासाठी पत्रकार, मतदार जे आहेत, ज्यांना ज्यांना जे दिसतंय ते ते मांडतील आणि त्याचा हिशोब मायमाऊली जनता देणार आहे. आणि कुठल्या उमेदवारांना जर 7 तारखेपर्यंत अर्ज देऊन चिन्ह घेतलं, खरोखरच कामाबाबत त्यांनी स्वतःचा अभिमान असेल तर मी कुठल्याही उमेदवाराबरोबर लोकांच्या समोर चर्चेसाठी तयार आहे का त्यांनी केलेली कामं काय आहेत आणि मी केलेली कामं काय आहेत, या सगळ्याचा उहापोह भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये झाला पाहिजे. माय माऊल्यांनो, अगदी अभिमानाने सांगतोय, सकाळी दुपारी आपण वाड्याची सभा घेतली. वाड्यामध्ये खूप आपल्यापेक्षा 25% भाग होता आणि गर्दी 25% होती, कारण एवढ्या उन्हामध्ये सुद्धा तळतळत्या उन्हामध्ये मायमाऊल्या, बंधू भगिनी, सर्व वडीलधारी मंडळी अगदी जिजाऊचे विचार ऐकण्यासाठी आले होते. त्यावेळेस वाड्या तालुक्यामध्ये काय जिजाऊने काम केलं गेल्या 15 वर्षामध्ये त्याचं मी मांडलं होतं. आज आपल्यासाठी काय केलेलं आहे शहापूरकरांसाठी ते आपल्याला सांगतोय. आपल्याकडनं शैक्षणिक, आरोग्य किंवा आपत्कालीन मदत या 14,955 आपल्या बांधवांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. लायब्रऱ्यामधनं 4 लायब्रऱ्यामधनं 88 विद्यार्थी यशस्वी होऊन प्रशासनामध्ये अगदी क्लर्कपासून तर नायब तहसीलदारांपर्यंत झालेले आहेत. आपल्याकडे एक CBSE शाळा सुरू केलेली, 4 स्पर्धा परीक्षा वाचनालय आहेत, एक पोलीस अकॅडमी आहे. आपल्या झडपोलीच्या रुग्णालय आणि SMDT रुग्णालयामध्ये 502 आपल्या बंधू भगिनींचे शस्त्रक्रिया आपल्या बांधवांच्या केलेल्या आहेत. वाचनालयामध्ये गेल्या 7 वर्षामध्ये 3000हून अधिक विद्यार्थी अभ्यास करत होते, त्यातील आता अभ्यास करण्याची संख्या 628. पोलीस अकॅडमी सुरू आहे. आरोग्य शिबिराच्या मार्फत 17,383 लोकांना येत्या 2 वर्षामध्ये उपचार झाले आहेत. महिला सक्षमीकरणांतर्गत 4,200 आमच्या भगिनींना सक्षम करण्याचा मेहंदी क्लासेस, शिलाई मशीन क्लासेस, अगदी ब्युटी पार्लर क्लासेसद्वारे लाभ देण्यात आलेला आहे. पोलीस दलामध्ये 45 विद्यार्थी आपल्या या शहापूरकरातून पोलीस, अग्निशामक दल, फॉरेस्ट, पोलीस दलात 13, अग्निशामक दलात 18, फॉरेस्टमध्ये 1, MSFमध्ये 9, रेल्वे पोलीसमध्ये 3, अग्निवीरमध्ये 1 असे 45 विद्यार्थी पोलीस आणि इतर मिलिटरी या इतर सेक्शनमध्ये लागलेले आहेत.
आता मला सांगा, इतकं मोठं काम केल्यानंतर आपण आपल्या कामं मांडू नये का? एक शेतकऱ्याचा मुलगा, ST conductor, ज्याचे वडील तुमच्या आमच्यासारखाच गरिबी ज्यांनी बघितली होती. जसं आता पूर्वीच्या काळात असं नव्हतं. आता शहापूरवरून जर ठाण्याला जायचं झालं तर किती तास लागतील याचा हिशोब नसतो. आणि कोणाला पण फोन केला तर कोणाच्या दाराजवळ ट्रॅफिक आहे, माणूस समोरचा सांगतो, आपल्याला सर्वांना माहिती आहे. असे दिवस नव्हते तेव्हा, सव्वा तासच लागत होता. पण झडपोलीवरनं मी भिवंडी कॉलेजला 90-91ला अपडाऊन केलेलं आहे. ते अपडाऊन करत असताना सतत मला वाटत होतं, त्याच काळामध्ये वावर वांगणीचा बालमृत्यूकांड झाला होता, मला सतत वाटत होतं की ग्रामीण भाग